लागले 15 लाख येतील, 15 लाख काही त्या ठिकाणी आले नाही.
जुनी एक म्हण आहे, आमचंच आम्हाला आणि खटपट तुम्हाला. आपलंच घेतलं आणि आपल्यालाच दिलं. आपलं घेतलं कितपत तेवढं तरी द्यायला हवं ना. पाटणमध्ये प्रचाराची तोफ कडाडली. सातारा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारजी व महाविकास आघाडी मित्र पक्षांचे उमेदवार माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ आदरणीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची पाटण येथे जाहीर सभा पार पडली.
या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार, त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाण साहेबांना भारतरत्न द्या. आनंद तुम्हाला, मला, प्रत्येकाला आनंद. आणि मला आनंद आहे ही मागणी करणारे आतापर्यंत चव्हाण साहेबांच्या विचाराचा जोड आम्ही कधी पाहिले नाही. अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या. पी.जी. फाटकांनी कराडमध्ये सूतस्थळ निर्माण केलं आणि महाराष्ट्राचे नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा.
आमिष देऊन हे दोन पक्ष फोडले आणि या बिचाऱ्यांना वाटतंय की आमदार आमच्याकडे आले तर त्या आमदारांना निवडून दिलेले मतदार आपोआप आपल्याकडे येतील, तर तसं घडणार नाही. या निवडणुकीमध्ये नेते कुठे आहेत, आमदार कुठे आहेत याचा निर्णय होणार आहे. म्हणून ही महत्वाची निवडणूक आहे. एवढंच नाही तर या निवडणुकीमध्ये या देशामध्ये आपली राज्यघटना, आपलं संविधान हे शिल्लक राहणार आहे की नाही, देशात लोकशाही राहणार आहे की नाही, पुन्हा निवडणुका होणार आहेत की नाही, याचा फैसला होणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे. अनेक माझे मंत्री मला सांगतात की काय काळजी करू नका, विरोधी उमेदवार आहे त्याला राष्ट्रवादी काँग्रेसने तीनदा खासदार म्हणून पाठवलं, एकदाही आम्हाला भेटायला काही परत आला नाही, आम्ही इथे काय मदत देणार नाही, पण कृपा करून बेसावध राहू नका. या निवडणुकीमध्ये एका बाजूला आम्ही दोघं आमदार आहे, मी बाळासाहेब, आणि तिकडे 4 आमदार आहेत. त्यांच्याकडे पालकमंत्री पद आहे, त्या पदाचा वापर गैरवापर तुम्ही रोज बघताय. आणि एवढंच नाही तर सबंध एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकार, त्या सरकारच्या विरोधात आपल्याला लढायचं आणि तेव्हा बेसावध राहून चालणार नाही. उमेदवार आला नाही, उमेदवाराला कोणी मत देणार असं म्हणू नका. या सरकारशी आपल्याला लढायचं. आज आपल्याला माहिती आहे की जेव्हा विरोधी पक्षाच्या उमेदवारानं गद्दारी केली, तीनदा निवडून दिला असताना लगेच खासदारकीचा राजीनामा देऊन पक्ष बदलला, पुन्हा रिंगणात उतरले आणि त्यावेळा निवासरावने 90,000 मतांनी पराभव केला. त्यावेळेला तर दोन पक्ष होते, आता तीन पक्ष आहेत. मग आता पराभवाचं मार्जिन किती वाढलं पाहिजे? तीच माझी अपेक्षा आहे पाटण तालुक्यातून, पाटण मतदारसंघातून, सॉरी पाटण मतदारसंघातून प्रचंड मोठ्या बहुमतानं आपण ही निवडणूक जिंकायची.
लागले 15 लाख येतील, 15 लाख काही त्या ठिकाणी आलेले आहे. असे अनेक प्रकारचे जुमले या निवडणुकीत बांधायला निघालो. स्टीलसाठी 5% जीएसटी, सिमेंटसाठी 5% मला दिलेलं आहे. आपलंच घेतलं ना आपल्याला दिलं. जुनी एक म्हण आहे, आपलं आमचंच आम्हाला खटपट तुम्हाला. किमान जेवढं घेतलं तेवढं तरी द्यायला पाहिजे ना.